भाजपा महायुतीचे उमेदवार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी सपत्नीक रेठरे बुद्रुक येथे बजावला मतदानाचा अधिकार. भाजपा महायुतीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधील उमेदवार डॉ. अतुलबाबा भोसले यांनी त्यांची पत्नी सौ गौरवी भोसले यांच्यासमवेत रेठरे बुद्रुक येथे पवारमाळा येथील मतदान केंद्रावर मतदानाचा पवित्र हक्क बजावला. तसेच यमो कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, सौ उत्तरा भोसले आणि श्री विनायक भोसले यांनीही या केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून आपण योगदान देऊया.